रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
गोरेगावच्या आरे कॉलनीमध्ये राहणाऱ्या 35 वर्षीय राजश्री अहिरे हिनं प्रियकरासोबत मिळून पती भरत अहिरे याची हत्या केली आहे. भरत मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करायचा. भरतच्या हत्येचा कट रचणाऱ्या पत्नी राजश्रीला पोलिसांनी अटक केली आहे. परंतु प्रियकर चंद्रशेखर आणि इतर आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार भरतची हत्या राजश्री आणि चंद्रशेखर यांच्यातील प्रेमसंबंधामुळे झाली आहे. मागील महिन्यात भरत आणि राजश्रीचा वाद झाला होता. त्यावेळी चंद्रशेखरबाबत भरतनं पत्नीला विचारणा केली. त्यानंतर पत्नीनं भरतवर मानसिक छळाचा आरोप केला. त्यानंतर भरतनं चंद्रशेखरला फोन केला आणि त्याला आरे कॉलनीतील एका सार्वजनिक शौचालयाजवळ भेटायला बोलावलं. त्याचवेळी राजश्रीही त्या ठिकाणी पोहोचली होती. 15 जुलैला रात्री चंद्रशेखर आणि त्याचा साथीदार रंगा हे भरतला भेटले तेव्हा त्यांच्यात वाद झाला. या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्यावेळी चंद्रशेखरनं भरतच्या छातीवर, पोटावर आणि शरीरावरील अन्य भागांवर लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. या हल्ल्यावेळी रंगानं भरतला मागून पकडले होते. यावेळी तिथेच उपस्थित असणाऱ्या राजश्रीनं ना हस्तक्षेप केला ना भरतला वाचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी स्थानिक नागरिक घटनास्थळी जमू लागले तेव्हा हल्लेखोर तेथून पळून गेले. त्यानंतर जखमी अवस्थेत पतीला हॉस्पिटलला नेण्याऐवजी राजश्रीनं भरतला घरी नेले आणि 3 दिवस विना उपचार घरीच ठेवले. या जोडप्याला 3 मुले आहेत. त्यात 13 वर्षीय मुलगी, 5 वर्षीय दुसरी मुलगी आणि 3 वर्षांचा मुलगा आहे. या तिघांनी वडिलांची अवस्था पाहिली. जेव्हा वडिलांना रक्ताच्या उलट्या झाल्या तेव्हा घरातील मोठ्या मुलीनं नातेवाईकांना फोन करून माहिती दिली. त्यानंतर भरतची वहिनी घरी आली तेव्हा राजश्रीनं भरत दुचाकी अपघातात जखमी झाल्याचं खोटं सांगितलं. त्यानंतर भरतला मालाड इथल्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हॉस्पिटलमध्येही राजश्रीनं अपघाताची खोटी कहाणी सांगितली. भरतनेही दबावापोटी पत्नीच्या बोलण्याला दुजोरा दिला. परंतु पोलिसांना जबाबात काहीतरी गडबड वाटली. भरतने दिलेल्या जबाबानंतर त्याच्या मुलीची चौकशी करण्यात आली. त्यावेळी भरतला मारहाण झाल्याचं आणि तिथेच आई गुपचूप उभी राहून पाहत असल्याचं पोलिसांना सांगितलं. राजश्रीनं पतीला हॉस्पिटलला न नेता उपचाराविना त्याला घरीच ठेवले. अखेर 5 ऑगस्टला उपचारावेळी भरतचा मृत्यू झाला. मुलीने दिलेल्या जबाबामुळे हा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी महिलेला अटक केली आहे, तर 2 फरार आरोपींचा शोध सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.